यांना मनापूर्वक शुभेच्छा. येवतीकर कृषी सेवा केंद्र, येवतीकर साहेब हे गेल्या 20-25 वर्षापासून या आमच्या कृषी सेवामध्ये सेवा करत आहे. त्यांना हे स्थलांतर देगलूरहून नांदेड जिल्ह्यात मारतळावर आलेले आहेत. यांना मनापूर्वक शुभेच्छा आणि देव यांना खूप खूप मोठा करावा लवकरात लवकर, याची मनापूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.
या ठिकाणी आवर्जून माझे शेतकरी बंधू व सर्व माझे ज्येष्ठ आमचे डिस्ट्रीब्युटर हे सर्वांनी मला आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. यांचा भरभराटीचा आशीर्वाद असाच राहो, मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. शेतकऱ्यांना माहिती देऊन शेतकऱ्यांच्या शेतावर कुठले वेगवेगळे कीड असतात, जसं मावा असो, तुडतुडा, पांढरी माशी, थ्रिप्स, लाल कोळी, तर ते सर्व किडींच्या नियंत्रणासाठी वेगवेगळ्या पद्धतीने आम्ही नियंत्रण करून आम्हाला त्यांना रिझल्ट देणार आहे.
शेतकऱ्यांना काय आव्हान असणार?
शेतकऱ्यासाठी आम्हाला कमीत कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न काढून द्यायचं एकच आमचं आव्हान राहणार. All seeds, all pesticide, all fertilizer आमच्याकडे अवेलेबल आहे. आणि त्यानंतर हे ठिकाण आहे आमचं नायगाव देगलूर रोड, येवतीकर कृषी सेवा केंद्र, मारतळा.
ठिकाणी कृषी सेवा केंद्र होतं, मारतळा या ठिकाणी आपण कृषी सेवा केंद्र स्थलांतर केलेले आहे. काय कारण आहे आणि शेतकऱ्यांना काय आव्हान?
हे आम्हाला इथं देगलूरून इथं येण्याचं एकमेव कारण आहे, आम्हाला आम्ही राहण्यासाठी नांदेडला आहात आणि इथं आम्हाला शेतकऱ्याला जास्तीत जास्त सेवा पुरवण्याचा चान्स मिळेल आणि संधी मिळेल या उद्देशाने आम्ही मारतळ्याला आलेलो आहोत. आणि जास्तीत जास्त शेतकऱ्याच्या शेतात जाऊन आम्हाला माहिती देऊन शेतकऱ्याचं कसं जास्तीत जास्त उत्पन्न वाढवता येईल हे आम्ही डोक्यामध्ये भावना ठेवून या ठिकाणी आलेलं आहे.
येवतीकर कृषी सेवा केंद्राचा उद्घाटन सोहळा कोणाच्या हस्ते संपन्न झाला?
सचिन शेठ काशलीवाल आणि भास्कर पाटील, दीपक नारखेडे साहेब, खांडेकर साहेब, राठे साहेब, कुणाल शेठ अग्रवाल हे सर्वांच्या सान्निध्यामध्ये आमचं कराळे साहेब, भाजीपाले साहेब आणि माझे सर्व जवळचे एकदम शेतकरी बांधव.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्रभाकर एकनाथराव कदम पाटील तुप्पेकर आज देगलूर येथून मारतळा येथे स्थलांतर झालेलं आहे. त्यानिमित्त मी आलेल्या सर्व पाहुणे मंडळीचं, आमंत्रित मंडळीचं, मित्रमंडळीचं तसंच शेतकरी वर्ग यांचं सर्वांचं मी स्वागत करतो. एक येवतीकर कृषी सेवा केंद्र हा 20 वर्षापासून मार्केटमध्ये शेतकऱ्यांना चांगल्या चांगल्या सुविधा देण्यासाठी योग्य सल्ला, योग्य मार्गदर्शन, इतर भाजीपाला पिके, फळबाग पिके, बाकी कापूस, सोयाबीन, हळद आणि जे काय बागायती आणि कोरडवाहू शेतीमध्ये शेतकऱ्यांना कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त कशा प्रकारे उत्पन्न काढून देता येईल, नवीन तंत्रज्ञानाचा अवलंब करून नवीन नियोजन लावून शेतकऱ्यांना योग्य सल्ला आणि योग्य मार्गदर्शन देण्याचं काम हा आम्ही 20 वर्षापासून सतत करत आहे. आणि इथून पण आज नवीन या वास्तू ठिकाणी मारतळा येथे पंचक्रोशीतील सर्व शेतकऱ्यांना चांगली चांगली सेवा देण्याचं काम हा मी स्वतः शेतामध्ये जाऊन मार्गदर्शन करेल आणि शेतकऱ्यांना योग्य सल्ला देण्याचं काम करेल. धन्यवाद.